जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बुद्धांनी सांगितलेले झानाचे चार टप्पे म्हणजेच ध्यानाचे. झान सुत्त आणि इतर अनेक सुत्तांमध्ये या टप्प्यांचा उल्लेख आहे. सोप्या शब्दात ते चार टप्पे खालीलप्रमाणे आहेत. प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान आणि चतुर्थ ध्यान. प्रथम ध्यान. प्रथम ध्यानाचे चार भाग आहेत. वितर्क, विचार, प्रीती आणि सुख. वितर्क शांत झाल्यावर विचार राहतो. विचार शांत झाल्यावर प्रीतीचा उदय होतो. प्रीतीचा अनुभव संपल्यावर सुख शिल्लक राहतं. प्रथम ध्यानात वितर्क, विचार, प्रीती आणि सुख यांच्यामध्ये दोलन, हालचाल सुरू असते. कधी वितर्क, विचार प्रभावी होतात, कधी काही काळासाठी प्रीती आणि सुख यांचा अनुभव येतो. कधी प्रीती आणि सुखाच्या अनुभवांवरही वितर्क आणि विचार सुरू होतात. जेव्हा हे चारही भाग ओलांडले जातात तेव्हा मन एकाग्र होऊ लागतं आणि हळूहळू समाधीकडे वळते. द्वितीय ध्यान. द्वितीय ध्यानामध्ये वितर्क पूर्णपणे नाहीसा होतो. फक्त विचार, प्रीती आणि सुख शिल्लक राहतात. या तीन भागांमध्ये हालचाल सुरू असते. तृतीय ध्यान. ध्यानाच्या तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच ध्यानाच्या तिसऱ्या अवस्थेत वितर्क आणि विचार शिल्लक राहत नाहीत. फक्त प्रीती आणि सुख राहते. प्रीती आणि सुख यांच्यामध्ये दोलन म्हणजेच हालचाल सुरू असते. अधूनमधून अश्रू येतात, आनंद होतो, रोमांच येतो, सुखाची अनुभूती होते. सुखाच्या संवेदना पूर्ण शरीरात तरंगित होतात. सहजच हसुहास्य उमटतं. अश्रुपात, हर्ष, रोमांच, आनंद इत्यादी ध्यानाच्या उच्चतर अवस्था आहेत, पण त्या सर्वोच्च नाहीत. चतुर्थ ध्यान. चतुर्थ ध्यानात वितर्क, विचार, प्रीती हे सर्व नाहीसे होतात. फक्त सुख शिल्लक राहते.
गहन सुखाची अनुभूती होते. जसे भुंगा फुलांवर बसून डोळे मिटून पराग सेवन करतो, सुख अनुभवतो. साधनेच्या भाषेत याला प्रक्षब्धी म्हणतात. संपूर्ण शरीर, मन सुखद संवेदनांनी तरंगित होऊ लागते. चेहऱ्यावरील ताणाच्या रेषा नाहीशा होतात. दीर्घकाळ हा अभ्यास दृढ झाल्यावर चेहऱ्यावर आपोआप मुलांसारखी सौम्यता येते. जसे झोपलेले बाळ हसते, तशी सहज प्रयत्नविरहित हास्य आणि सौम्यता चेहऱ्यावर उमटू लागते. नियमित ध्यान करणाऱ्या साधकाचा चेहरा सौम्य होतो. या चारही अवस्थांचे अतिक्रमण झाल्यावर त्या अवस्थेत प्रवेश होतो, ज्याला विविध साधना मार्गांमध्ये समाधी असे म्हटले जाते. मन इतके सूक्ष्म होते की ते सहजपणे एकाग्र होते. जसे सुईमध्ये धागा ओवताना सूक्ष्म एकाग्रता लागते, तशी सूक्ष्म एकाग्रता उत्पन्न होते. संत कबीरांनी हे रूपकाच्या भाषेत म्हटले आहे. अंधा सुई में धागा डाले, आंधळा सुईमध्ये धागा ओवतो. ही ध्यानाची एक खोल अवस्था आहे. ती डोळे मिटून प्राप्त होते. म्हणूनच संत कबीर याची उपमा आंधळ्याला देतात. समाधीमध्ये प्रवेशासाठी अशीच एकाग्रता आवश्यक असते. बरेचदा साधक प्रीती आणि सुखाच्या तिसऱ्या आणि चौथ्या ध्यान अवस्थेत आत्मसंमोहित, सेल्फ हिप्नोटाइज होतात. यालाच परम अवस्था मानून ते थांबून जातात. अश्रुपात, रोमांच, हर्ष, आनंदातिरेक इत्यादींना भक्तिमार्गात नवधा भक्तीचे भाग मानले आहे. परंतु या टप्प्यांचेही अतिक्रमण केल्यावर समाधीमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग मिळतो. बेसिन, टाईल, स्टीलच्या भांड्यांवर जमलेल्या घाणीवर सल्फ्युरिक ॲसिड टाकल्यावर जशी क्षणभरात घाण निघून जाते, अग्नीत टाकल्यावर जसे सोने चांदीच्या दागिन्यांची घाण भस्म होते, ध्यानाचे चारही टप्पे ओलांडल्यावर उत्पन्न होणाऱ्या एकाग्रतेत असेच तेज आणि उष्णता असते, जे चित्ताचे आश्रव म्हणजेच चित्ताच्या घाणीला भस्म करते, पूर्णपणे शुद्ध करते. क्षणाची एकाग्रता देखील असंख्य चित्तमळांना भस्म करते. चित्त निर्मळ होते. मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या ब्रह्मविहारांचा सहज उदय होतो.
हे सर्व काही अभ्यास केल्याने समजते. आध्यात्मिक गोष्टी वाचल्याने, ऐकल्याने नव्हे तर केल्याने समजतात. भगवान बुद्ध म्हणतात ना की जसा सोनार सोन्याला अग्नीत तापवतो, पारखतो, तसे तुम्ही माझ्या वचनांना पारखा, तेव्हाच स्वीकार करा. खरं तर भगवान आपल्या धम्माला ध्यानाच्या अग्नीत पारखण्याचा संकेत देत आहेत. फक्त वाचल्याने, ऐकल्याने बुद्धांचा धम्म समजून येणार नाही. भगवान बुद्धांचे वचन आहे, ते झाईनो साततिका निच्चंग दढू परक्कम्मा फुसंती धीरा निब्बाणं योगक्षेमं अनुत्तरं. ध्यान करणारे जागरूक, नित्य दृढ प्रयत्नात लागलेले धीरजनच अनुत्तर योग क्षेम निर्वाण प्राप्त करतात. धम्मपद अप्पमाद वग्गो. नत्थी झानं आपय्यस्स पय्यानत्थी अजायतो यम्ही झानंच पय्याच सवे निब्बाण संतिके. ज्याला प्रज्ञा नाही त्याला ध्यान नसते. ज्याला ध्यान नाही तो प्रज्ञावान होऊ शकत नाही. ज्यामध्ये ध्यान आणि प्रज्ञा दोन्ही आहेत तोच निर्वाणाच्या जवळ आहे. धम्मपद भिक्खुवग्गो. धन्यवाद.